Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त News 24 सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात मातृशक्तीचा सन्मान करूया, प्रत्येक स्त्रीच्या प्रेरणादायी कथेला आवाज देऊया. याच निमित्त News 24 सह्याद्रीना आयोजित केलेल्या अष्टपैलू रमणी या विशेष कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांची कारकीर्द आणि त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत प्राध्यापिका आणि कवयित्री शालिनी वाघ मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, खरं म्हणजे तुम्ही प्राध्यापिका आहेत आणि त्याचबरोबर एक कवयित्री म्हणून देखील वाटचाल चालूच आहे, तर या दोन्हीची सांगड कशी घालता?
खरं तर मी कवयित्री आहे, म्हणजे लहानपणापासून मला कविता करण्याचा छंद होता, पण प्राध्यापिका होणं हेही मी लहानपणीच ठरवलेलं होतं. आता या दोन्हींची सांगड घालताना तुला एकच सांगेल की एक कवयित्री असल्यामुळे मला विद्यार्थ्यांना समजून घेताना त्याचा खूप मोठा फायदा होतो. कारण कधी कधी तोंडातून कवितेच्या ओळी निघून जातात, कधी कधी असे शब्द निघून जातात आणि मग विद्यार्थी कुठेतरी माझ्याशी अटॅच होता. मग जो काही विषय शिकवते त्या विषयाचं ज्ञान असेल किंवा एक सृजनशील नागरिक म्हणून माझे जे काही विचार असेल मग ते मुलांशी शेअर करताना एक उत्तम सर्जनशील व्यक्तीला आपण काय म्हणू शकतो, कुठेतरी प्रोत्साहन देतो किंवा अशी व्यक्ती निर्माण करतो, याचा एक आनंद मिळतो. त्याच्यामुळे दोन्हीही व्यवस्थित चालले सध्या.
अच्छा, आणि कविता करत असताना तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून विचार करता, काय दृष्टिकोन असता?
कविता तयार करतानाचा दृष्टिकोन तू विचारशील तर लहानपणी बालकविता करायचे, जे फक्त मनातलं व्यक्त व्हायचं एक ठिकाण होतं. कारण आई बाबांजवळ जर व्यक्त झाले तर मग ते कुठेतरी रागवणार, चिडणार, मग काय करायचं तर मग नोटबुकमध्ये लिहायचं आपलं काहीतरी. मोठं मोठं होत गेले तर तस तसं भावना येत गेल्या, प्रेम येत गेलं. आणि आत्ताची जर कविता म्हणशील तर आत्ताची कविता प्रगल्भ आहे. कुठंतरी आपली कविता ही समाजासाठी कशी उपयोगी ठरेल किंवा आपल्या शब्द किंवा आपली कविता ही लोकांना कशा प्रकारे जवळची वाटेल, तर यांचा सगळ्यांचा विचार करते सध्या.
नक्कीच. आणि प्राध्यापिका म्हणून काम करत असताना आत्ताच्या युवकांच्या विचारांना कसं तुम्ही सामोरं जाता? कारण पूर्वीचे विचार आणि आत्ताच्या युवकांचे विचार तसं पाहिलं तर सोशल मीडियात गुरफटलेले आहेत, मग यांची सांगड तुम्ही कशी घालता?
सोशल मीडियामध्ये गुरफटलेलं आहे हेही तितकंच खरं आहे. परंतु एक सांगू का, विद्यार्थ्यांना सोशल मीडियापासून आपण दूर करणं तसं अवघड वाटतं, परंतु ज्यावेळेस मुलं लेक्चर्सला येतात तर त्यावेळी त्यांच्यामध्ये त्या विषयाची किंवा इतर कोणत्या छंदाची गोडी निर्माण करावी लागते. मग महाविद्यालय स्तरावरती भरपूर असे काही उपक्रम असतात, छंद असतात, ज्या उपक्रमामध्ये त्यांनी पार्टिसिपेट केल्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये एक आवड निर्माण होऊ शकते. डान्स कॉम्पिटिशन असते, मिमिक्री कॉम्पिटिशन असते, रांगोळी असेल, वादविवाद असेल. मग यामध्ये मुलांना एकदा की रस निर्माण झाला तर मग ते त्यांना कळतं की आपण ह्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतो आणि काही काही मुलं मग त्याच्यामध्ये फ्युचर देखील करतात. परंतु शिक्षकांचा त्याच्यामध्ये खूप मोलाचा सहभाग असतो हे नक्कीच आहे.
तर मॅडम, आता आपण सध्या पाहिलं तर एखाद्यानं करिअरचा विचार करणं किंवा करिअर निवडणं हे खूप महत्वाचं आहे, तर असं काय?
करिअर निवडणं महत्वाचं आहे, कारण तुला एक अगदी सोप्या शब्दामध्ये सांगते की अगोदरच्या काळामध्ये कसं, ज्यावेळेस आपण एका गावामध्ये जात होतो किंवा एखाद्या गल्लीमधून जायचो तर दाखवताना आपल्या घरचे कसे दाखवायचे की हे बघ ते सरांचं घर आहे बरं का, ते जे डॉक्टर आहे बघ त्यांचं घर आहे बरं का. म्हणजे माणूस हा एका काळानंतर हा त्याच्या पेशाने तो काय नोकरी करतो त्याच्यावरून ओळखला जातो. आणि मग ज्यावेळेस आत्ताचे जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांमध्येही ती जागरूकता आली आहे, त्याच्यामुळे ते करिअर कॉन्शियस झालेले आहेत. पुढे कसं करिअर निवडायचं, काय निवडायचं, परंतु निवडायचं म्हणून ट्रेंड आलाय म्हणून करिअरबद्दल जागरूक होणं वेगळं आणि त्याच्या मागचा अर्थ जाणून घेणं वेगळं. पण करिअर काउन्सिलिंग पण आता प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे विद्यार्थी पण त्यांच्यामध्ये ज्या असणारे स्किल्स आहे, ज्या क्षमता आहे तर त्याला निवडून करिअर निवडताय. पण थोडक्यात माणूस हा त्याच्या कर्तृत्वाने ओळखला जातो.
राईट.
म्हणजे म्हणतात ना की मरावे परिकीर्ती रूपे उरावे, तर ते फक्त कामातून होऊ शकतं. त्याच्यामुळे करिअर निवडताना विचार करणं गरजेचं आहे.
नक्कीच करिअर निवडताना आपली आवड कशात आहे हे देखील बघा, फक्त पैसा किंवा छान स्टेटस हेच नका बघू. तर मॅडम, तुम्ही खरं म्हणजे कवयित्री आणि एक प्राध्यापिका म्हणून काम करतच आहात, तुमची आवड जोपासता आहात, पण त्याचबरोबर तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातही थोडं थोडं काम करता आहात आवडीनुसार. तर काय काय करता आहात आणि कशा प्रकारे या सगळ्याची सांगड घालता आहात?
मी आकाशवाणी अहिल्यानगर येथे निवेदिका म्हणून काम करते. दुसरी गोष्ट, रेडिओ नगर 94.1 FM वरती संवाद सखींचा महिलांसाठी विशेष कार्यक्रम आहे, त्याच्यामध्येही मुलाखत घेते. त्या अनुषंगाने मला खूप साऱ्या महिला भेटल्या आणि त्यांच्यातले गुण असतील त्यांच्याशी बोलून मला छान वाटलं. त्याचप्रमाणे स्नेहालयचा एक प्रोजेक्ट आहे अनाम प्रेम, त्यालाही मी जोडले गेले. जे मनोरुग्ण असतात त्यांच्यासाठी लिखाण करणं, त्यांच्यासाठी काहीतरी सेशन अरेंज केल्यानंतर तिथं लेक्चर्स देणं हेही काम करते. त्याचप्रमाणे युवक बिरादरी प्रकल्प जो आहे हेमलकासा गडचिरोली, तर त्यांच्या मॅगझिनसाठीही लिहिण्याचं काम मी करतेच आहे सध्या.
हा, आणि मॅडम तुमचं जे तुम्ही जेव्हा सांगताय तेव्हा हे लक्षात येते की जास्तीत जास्त काम महिलांसाठी केलं जातंय तुमच्याकडनं किंवा ती तुमची ओढ आहे. तर मग महिलांसाठी काम करताना महिलांबद्दल काय जाणवलं तुम्हाला किंवा समाज महिलांबद्दल काय विचार करतो असं तुम्हाला जाणवतंय?
समाज महिलेकडे आत्ता ज्या नजरेने बघतोय तर नक्कीच त्याच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे, कारण महिलेने तिच्यामध्ये परिवर्तन करून घेतलं. जी महिला स्वतःमध्ये परिवर्तन करू शकत नाही तर समाजाकडून ती अपेक्षाही करू शकत नाही. परंतु पहिल्यांदा प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा महिलांना बाहेर पडता येत नव्हतं, परंतु आता अनुकूल परिस्थिती आहे तरीही महिला काही काही आहेत ज्या खूप पुढे जात आहेत आणि समाजाचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदललेला आहे. तर ही गोष्ट नक्की आहे. खूप साऱ्या महिला अशा आहेत ज्या त्यांच्या छंद आवड जोपासत आहे, स्वतःच्या पायावरती उभा आहे आणि त्यांच्याही संघर्षाची एक नवीन कहाणी आहे. ती कहाणी मला या मुलाखतींमधून ऐकायला मिळते. त्यामुळं प्रत्येक महिला ती पदावरती असो अथवा नसो, परंतु तिच्याकडून ऐकण्यासारखं खूप साऱ्या गोष्टी आहे आणि त्या नक्कीच आपल्या जीवनासाठी महत्वाच्या आहेत.
तर मॅडम, जाता जाता तुम्ही आपल्या युवकांना काय संदेश द्याल एक प्राध्यापिका म्हणून?
युवकांना एवढंच सांगेल, मुलांना तुम्हाला जे करायचं ते चांगल्या गोष्टी करा. सोशल मीडियामध्ये जास्त वाहून जाऊ नका, वाचन करा. पुस्तकं हातात नाही घेतले तरी चालेल, पण तुमच्यासाठी जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे तिथलचं वाचन करा. तुमच्या कलेला वाव द्या आणि तुमच्यामध्ये कोणतं स्किल आहे हे लहानपणापासूनच तुम्ही ओळखा, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून करिअर निवडताना काही अडचण येणार नाही, दिशा मिळेल. दिशा भरकटली की सगळंच भरकटतं, त्याच्यामुळे भरकटू नका. मस्तीत जगा पण शिस्तीत जगा.
धन्यवाद मॅडम. नक्कीच, तर मॅडमनी छान संदेश दिलाय, मस्तीत जगा पण शिस्तीत जगा, शिस्त देखील महत्वाची आहेच. तर आताच आपण शालिनी वाघ या मॅडम सोबत गप्पा मारलेल्या आहेत. अशाच वेगवेगळ्या स्त्रियांसोबत आपण गप्पा मारणार आहोत, त्यांची कारकीर्द, त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत आपल्या अष्टपैलू रमणी या विशेष कार्यक्रमात. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा News 24 Sahyadri.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.